आवाज येतो का मित्रांनो? संदीप वालवी सर, आवाज येतोय का? एकदा सांगा, आवाज येतोय का सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जॉईन होऊ द्या. लागली एक, एक मिनिटाच्या मध्ये आपण सुरू करूया. सुमित सर, विशाल सर, आवाज येतोय? सुमित सर, एकदा लिंक तेवढी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. एका मिनिटामध्ये सुरू करूया आपण.
संच मान्यतेचा व्हॉट्सअप ग्रुप आहे ना आपला, मला वाटतं.
येतोय ना आवाज? ओके, चालते. तोपर्यंत शेअर करा, आपण सुरू करूया. सरांकडे वेळ कमी आहे आणि उद्याच्या आंदोलनाचं नियोजन पण करायचं आहे. आज Sandeep kamble official या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्याला, महाराष्ट्राला ओळख असलेले जाणकार भाषा केंद्राचे समन्वयक अभ्यासक प्राध्यापक दीपक पवार सर यांच्याबद्दल काय सांगावं, किती सांगावं, शब्द अपुरे पडतील. मी स्वतः यांचा अभ्यासाचा फार मोठा अनुसरक आहे. पाहावा विठ्ठल, देखावा विठ्ठल, करावा विठ्ठल या उक्तीप्रमाणे आज आषाढी एकादशी आपल्या सगळ्यांना Sandeep Kamble official YouTube channel कडनं खूप खूप सदिच्छा. आणि असाच विठ्ठल मराठी भाषासाठी लढणारा आणि हिंदी सक्तीच्या विरोधातला जो काही अंधकार आहे तो प्रकाशमय दूर करणारा आणि मराठी भाषा तिसरी भाषा, मुळामध्ये सरांचा लढा जो आहे तो तिसरी भाषा सक्तीची नको यासाठी आहे. बऱ्याच राजकीय मंडळींना, नेत्यांना याचा विसर पडलाय, ठीक आहे, पण याच्या पुढचा जो काही लढा आहे तो कसा असणार आहे, जे काही दोन निर्णय निर्गमित झालेले होते ते दोन्हीही निर्णय त्या ठिकाणी होळी करून त्या संदर्भामध्ये सरांनी पुढचा लढा कसा लढणार आहेत या अनुषंगाने दीपक पवार सर आपल्याला सविस्तररित्या आज सांगणार आहेत. अर्थात दीपक पवार सर आपल्या सोबत आहेत. दीपक पवार सर.
संदीप सर नमस्कार.
हा नमस्कार.
आपण शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये गेले दोन अडीच महिने सगळे काम करतो आहोत. आपण मुंबईमध्ये मे महिन्यामध्ये एक सभा घेतली, त्यानंतर आपण एकोणतीस जूनला शासन निर्णयांची होळी करणारा एक कार्यक्रम घेतला आणि त्याचबरोबरीने आपण या सगळ्या प्रक्रियेत इतर सगळ्या राजकीय पक्षांना पण सोबत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी जो काही त्यांच्या दोन पक्षांचा मिळून एकत्रित मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा मी, आनंद भंडारे आणि चिन्मयी सुमित असे आपण समितीचे प्रतिनिधी म्हणून तिथं गेलो होतो आणि थोड्या प्रमाणात का होईना या मंडळींनी मराठी लोकांना एकत्रित आणण्याचा जो काही प्रयत्न आपण केला त्याची नोंद घेतलेली आहे. आता उद्या मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये धरणं आंदोलन आहे आणि त्या धरणं आंदोलनाची एक भूमिका अशी आहे की तिसऱ्या भाषेची सक्ती रद्द केली सरकारने, शासन निर्णय मागे घेतले, पण तिसऱ्या भाषेचा वापर कोणत्या पातळीवर आणि कसा करावा याच्याबद्दलचा निर्णय घेण्यासाठी सरकारनं एक समिती नेमली आणि नरेंद्र जाधव हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत. परवा समितीनं काढलेल्या प्रेस रिलीजनुसार नरेंद्र जाधव हे उच्च शिक्षणाचे तज्ज्ञ आहेत, ते काही शालेय शिक्षणाचे तज्ज्ञ नाहीत. आणि दुसरं म्हणजे सत्तेत असलेल्या लोकांच्या ते अत्यंत जवळचे असल्यामुळे आम्ही ते मुळात सरकारला विरोध करता येईल अशा प्रकारचा कुठलाही निर्णय घेतील अशी शक्यता नाही, म्हणून आपण त्यांना विरोध करतो आहोत. आणि महाराष्ट्रातल्या वीस पंचवीस संघटना आणि महाराष्ट्रातले बहुतांश राजकीय पक्ष यांच्या मदतीने आपण धरणं आंदोलन करतो आहोत. या दरम्यानच्या काळामध्ये संदीप कांबळे सरांशी आमचं सगळ्यांचं बोलणं झालं आणि तिथे त्यांनी संच मान्यतेचा मुद्दा या आंदोलनामध्ये घ्यावा असं सुचवलं, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे संच मान्यतेचं जे धोरण आहे ते सरकारने आता चालू आहे त्या पद्धतीने किंवा वेगळ्या पद्धतीने अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम शिक्षकांवर, शिक्षकांच्या वर पडणाऱ्या अशैक्षणिक कामांवर होईल आणि अंतिमतः दहा ते वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या किंवा पन्नास पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा ह्या बंद पडू शकतील. त्यामुळे त्या दृष्टीनं फार विचार करण्याची गरज आहे. तर हा जो संच मान्यतेचा प्रश्न आहे याच्याबद्दल माझं आणि संदीप कांबळे सरांचं बोलणं झालं. आपण एक वीस पंचवीस संघटना मिळून ह्या सगळ्या आंदोलनात काम करतोय. त्यामुळे शाळा, शिक्षण, मराठी भाषा, मराठीतलं शिक्षण आणि मराठी या विषयाचं शिक्षण अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टींच्या मध्ये आपण लक्ष घालतो आहोत. तर या बाबतीमध्ये तुम्हा सगळ्या मंडळींचं काही म्हणणं असेल तर एक दोन तीन जणांनी प्रातिनिधिक म्हणणं सांगावं. आणि मी आज या चर्चेमध्ये जे सहभागी झालेलो आहे ते यासाठी की तुमच्यातल्या ज्या ज्या लोकांना शक्य आहे मुंबईच्या, मुंबई बाहेरच्या, एक दिवस तुम्ही या आंदोलनासाठी काढला पाहिजे. जर तुम्ही तो काढलात आणि तुमची ताकद दाखवून दिली तर इतर आंदोलनाच्या विषयांप्रमाणेच हा एक महत्वाचा विषय लोकांच्या पुढे येईल आणि आंदोलनाला गती मिळणं शक्य होईल. पण त्यासाठी केवळ व्हॉट्सअपवर थम्सअप न करता प्रत्यक्षात त्या जागी येऊन लोकांशी आपण बोलावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच सर. यासोबतच सर शैक्षणिक कामं आणि शिक्षण सेवकांचा एक विषय आहे. आमचे पवित्र पोर्टलचे जवळपास वीस एक हजार शिक्षण सेवक रुजू आहेत, यांच्या संदर्भामध्ये सुद्धा एक मागणी घ्यावी अशी मागणी आहे सर. शिक्षण सेवक.
होय, शिक्षण सेवकांचा जो प्रश्न आहे तोही आपण घेऊया. आता फक्त मी तुम्हाला एक सांगतो की सरकारशी डील करताना, सरकारशी चर्चा करताना किंवा सरकारने चर्चेला बोलावलं तर आपण एकूण वीस एक मागण्या दिल्या तर सरकार वीस मागण्यांवर विचार करतं असं नाही. सरकार त्यातल्या अत्यंत महत्वाच्या चार पाच मागण्यांवरचा विचार करत अस करतं. त्यामुळे ह्या ज्या चार पाच मागण्या आहेत त्या आपण प्राधान्यानं घ्याव्यात आणि संदीप सरांनी सांगितल्याप्रमाणे संच मान्यता आणि शिक्षकांवरची अशैक्षणिक कामं याही मुद्द्यांचा आपल्या एकूण चर्चा विश्वामध्ये आपण समावेश करूया.
नक्कीच सर. सगळ्यांना विनंती आहे, उद्याच्या सात जुलैच्या आंदोलनामध्ये मुंबई, पुणे, पालघर, ठाणे जवळपासच्या जिल्ह्यामध्ये जे जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांनी त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. मी विनंती सरांना केलेली होती की आमच्या
आता मला सांगा संदीप सर, या सगळ्या आता उपस्थित आता सध्या किती लोक उपस्थित आहेत?
जवळपास सर शंभर सव्वाशे आहेत, शंभर सव्वाशे आहेत.
किती लोक आता उपस्थित? शंभर सव्वाशे आहेत. यातले मुंबई, ठाणे, मुंबई उपनगर आणि नवी मुंबई या भागातले किती लोक असतील?
मुंबईच्या आसपास कोणी आहे का? कमेंट्स करून सांगा. मुंबईमध्ये सर सकाळी मी बऱ्याच उमेदवारांशी बोललोय, आमच्या एक वीस पंचवीस उमेदवारांशी कॉन्टॅक्ट झालेला आहे. ते इच्छुक आहेत सर उद्या आंदोलनाला यायला.
नाही म्हणजे मुंबई आणि परिसरातले आणि मुंबईच्या बाहेरचे किती लोक येऊ शकतील याचा एक अंदाज मला या बैठकीमध्ये कोण देऊ शकेल?
होय सर,
म्हणजे तुमच्यातलं कोण देऊ शकेल का तुम्ही संदीप सरांना द्याल आणि मग तासाभराने मला ते देतील?
मीच देईल सर आणि माझे सहकारी.
जरा मोकळेपणाने सांगा, याचं कारण येतो, पाठिंबा आहे, तुमच्या सोबतच आहोत, या सगळ्या शब्दांना तुम्ही तिथं येऊन पोचत नाही तोपर्यंत काहीच अर्थ राहत नाही.
हा सर, अगदी सर. पाहणाऱ्यांनी किती लोक आहेत जे जवळपास आहेत आणि मुंबईला येणार आहेत अशांनी कमेंट्स करा. मी स्वतः जातोय त्या ठिकाणी.
बरोबर
मी सगळ्यांना विनंती करतोय, नुसतं थंब देऊन किंवा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये राहून अर्थ नाही, प्रत्यक्ष या लढ्यामध्ये सक्रिय सहभागी घ्यावं लागते.
बरोबर बरोबर
कारण मी प्रचंड विनंती करून जे काही संच मान्यता धोरण आहे, शिक्षण सेवक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या कृती समितीकडे मागणी मांडलेली आहे आणि माझ्या कार्यपद्धतीवर आणि कृती समितीच्या कार्यपद्धतीवर ज्यांचा ज्यांचा विश्वास आहे, कारण इथे करेक्ट कार्यक्रम केला जातोय नियमानुसार, त्यामुळे या अतिशय रास्त मागण्या आहेत.
बरोबर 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 बरोबर.
जर आपल्याला त्यातला न्याय पाहिजे असेल तर सगळ्यांनी या कृती समितीवर विश्वास ठेवून उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, ही विनंती आहे आपल्या सगळ्यांना.
तर किती लोकांनी जवळपासच्या परिसरात येणार आहेत?
अ, संदीप सर, तुमच्या तुमच्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवर उद्याच्या कार्यक्रमाला कोण येणार आहे याचा एक तुम्ही व्हॉट्सअप पोल घेतलात ना तर आपल्याला एक वास्तववादी अंदाज येऊ शकेल सर.
हा सर. हो सर, नक्कीच सर. जसंही आपलं लाईव्ह स्ट्रीम संपेल तसं मी अंदाज घेईल.
हो, व्हॉट्सअप व्हॉट्सअपला एक पोलचं फीचर असतं, त्या पोलच्या फीचरचा आपल्याला वापर करता येऊ शकेल.
अगदी सर, अगदी अगदी. जसंही संपेल स्ट्रीम.
ठीक आहे,
हो सर.
चालेल. हा ठीक आहे सर, एवढं पुरेसं आहे.
Yes sir. हो सर, तिथे राहण्याची आणि आपल्या एका दिवसाची कसं नियोजन आहे एक दोन मिनिटात सांगावं.
ओ ओके, ठीक आहे, ठीक. हा, उद्याच उद्याच असं आहे की दहा ते एक, दोन ते चार आणि चार ते सहा असे आपण तीन भाग केले. त्याच्यामध्ये राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, समन्वय समितीतल्या वीस ते पंचवीस संस्थांचे प्रतिनिधी म्हणजे शिक्षक, मुलं, पालक, संस्था चालक हे आहेत. पत्रकार दिवसभरामध्ये येतच राहणार आहेत. तरुण मुलं, नाटककार, कलावंत, स्किट करणारे, गाणी म्हणणारे, नृत्य करणारे, लोक लोकसाहित्यामधले, लोककलांमधले असे लोक आपण म्हणजे काही भाग मनोरंजनाचा, काही भाग व्याख्यान, काही भाग मनोगत, असं करून तो संपूर्ण दिवस आपल्याला एंगेज ठेवायचा आहे. आणि त्या दिवशी उद्या म्हणजे तिथे आझाद मैदानात इतर जी काही इतर विषयांवरची आंदोलनं चालू असतील त्यांच्याशी आपण जोडून घ्यावं. सगळ्यांना विनंती आहे की दहा वाजता धरणं आंदोलन आहे, पण शक्यतो मदत व्हावी इतरांना आणि तुमचाही वेळ जास्तीत जास्त सत्कारणी लागावा या दृष्टीनं सकाळी नऊ वाजता पोहोचू शकलात तर फार बरं होईल.
नक्की सर. बाकी हो सर, नक्की.
ठीक आहे सर? हा, चालेल चालेल.
धन्यवाद सर. मी लिस्ट करतो आणि आपल्याला कळवतो sir.
Okay, thank you, thank you.
Thank you sir, धन्यवाद.
हो चालेल, okay, thank you.
हो sir, thank you sir.